वर्षाची शेवटची अमावस्या अत्यंत प्रभावी उपाय. एका रात्रीत आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पतीची मुलांची भरभराट प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या तिथीनुसार एकोणीस डिसेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहे मार्गशीर्ष अमावस्या. धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष अमावस्या आहे अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पितृतर्पण आणि भगवान श्रीकृष्ण, विष्णू व सूर्यदेवांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे पितृदोष हा दूर होतो. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या मार्गशीर्ष अमावस्येचा प्रारंभ एकोणीस डिसेंबर शुक्रवारी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती वीस डिसेंबरला शनिवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी होणार आहे. एकोणीस डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी ही मार्गशीर्ष अमावस्या असणार आहे. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचे सहभागी होऊन पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. इंग्रजी वर्षानुसार ही मार्गशीर्ष वर्षाची शेवटची अमावस्या असणार आहे, म्हणूनच या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. बघा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. मार्गशीर्ष अमावस्यालाही अत्यंत महत्त्वाची ही तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होते. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हे उपाय सकाळी करण्याअगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र, थोडेसे खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर पहा, उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करण्याअगोदर तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं कडे खडे मीठ, हळद, त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची आहे आणि त्या पाण्याने फरशी पुसायची. त्यानंतर शुद्ध पा पिण्याची पाणी घ्या, त्यामध्ये चमचाभर हळद टाका आणि तुमच्याकडे गोमूत्र असेल तर थोडंसं त्यामध्ये गोमूत्र तुम्ही टाकू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि यानंतरचे हे हळदीचे जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती उंबऱ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि नंतर तुम्हाला ते पाणी पुसून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन आवर्जून करायचं आहे. पहा, हा दिवस अमावस्येचा असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असतात. त्यानंतर एक स्वस्तिक देखील काढायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकला दोन लाईन सुद्धा आवर्जून द्यायच्या आहेत. तसेच त्या स्वस्तिकला हळदी कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा, दरवाजा देखील छानपैकी आपल्याला रांगोळीने देखील दरवाजावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मातीच्या पंतीमध्ये मोहरीचे तेल असेल तर ते टाका, नसेल तर जे कोणते तुम्ही तेल वापरता तेल त्या दिव्यामध्ये टाकून दिवा तुम्हाला प्रज्वलित करून थोडेसे तांदूळ खाली ठेवून हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तांदळावर ठेवायचा आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा आहे. तर तो दिवा कमीत कमी दुपारपर्यंत राहिला पाहिजे एवढे तेल देखील त्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही याच दिव्यामध्ये पुन्हा तेल टाकून सहा ते सात वाजल्यानंतर हा दिवा तुम्हाला पुन्हा संध्याकाळी देखील परत लावायचा आहे. आता यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू, अक्षता, लाल फुले असेल असतील तर ते देखील अर्पण करायचे आहेत. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार देखील करायचा आहे. घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता त्यानंतर सूर्याला देखील आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तुळशी मातेची पूजा देखील करायची आहे. तुळशीला देखील तुपाचा दिवा आवश्यक लावायचा आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावा तरी चालेल, काही हरकत नाही, पण सकाळी देखील लावायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळी देखील तुळशीजवळ दिवा लावतो आपण. पण आमच्या दि या तुळशी समोर मात्र सकाळी देखील दिवा लावायचा आहे. सकाळी लावत नसाल तर अमावस्या आहे म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी दिवाळी दिवा हा तुळशीसमोर लावायचा आहे आणि संध्याकाळी देखील लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. देवांना शांत केले जातं आणि म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला घरातील वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आता त्यानंतर स्वयंपाकघर म्हटलं तर अन्नपूर्णा मातेची त्या दिवशी वास असतो. जेव्हा अमावस्या असते तेव्हा गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ करून कपड्याने कोरडा करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर किचनच्या भिंतीवरती हळदी कुंकू सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू किचन हिंदू धर्मामध्ये शुभ मानले जाते. त्यासाठी किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा का आपल्याला आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायची आहे. गॅसची पूजा करताना तुम्ही एखादा मातीचा दिवा देखील किचनमध्ये लावू शकता, त्याचे देखील आपल्याला पूजा करायची आहे. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. अमावस्या दिवशी जमले तर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पूजा करता आली तर खूप चांगले आहे. पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचे देखील स्मरण करायचं आहे आणि किचनमध्ये तेथेच आपल्याला दहा मिनिटात चालेल इतकंच तेल टाकून तुम्हाला हा दिवा किचनमध्ये गॅससमोर प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघराजवळ देखील दिवा लावायचा आहे. अर्थात पूजेच्या वेळी आपण तो दिवा लावतच असतो, पण पूजेला थोडासा वेळ देखील असेल तर अगोदर देवाजवळ दिवा लावून घ्यायचा आहे. असे छोटे छोटे उपाय योजित आहेत, ते तुम्ही या दिवशी नक्की करून पहा. किचनमध्ये जिथे आपण मातीचा माठ भरून ठेवतो म्हणजे पाणी भरून ठेवतो तर तिथे देखील पितरांचा आशीर्वाद असतो असे सांगितले जाते. त्यामुळे तुमचा माठ किंवा पाणी भरून तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळी एखादा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा आहे तर तो उचलून ठेवू शकता. तर अशा प्रकारे देखील आपण उपाय केले तरीसुद्धा चालतात आणि त्यामुळे आपला घरातील पितृदोष हा कमी होण्यास मदत होतो. तसेच अमावस्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानंतर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. असे केल्याने तुमच्या आर्थिक भरभराट होते, तसेच कर्जातून मुक्ती देखील मिळते. तसेच सूर्यदेवाला नारळ देखील अर्पण केल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. अमावस्येच्या दिवशी देवघरातलं सगळं सामान बाहेर काढायचं, झटकायचं आणि देवघर देखील स्वच्छ करून घ्यायचं. आपण उठसूट कधी देवघर स्वच्छ करू शकत नाही, त्यासाठी देखील अमावस्येचा दिवस हा निवडला जातो आणि म्हणूनच अमावस्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी हे काम करू शकता. पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी देवघर स्वच्छ करावं. त्यामुळे तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं असेल तर अमावस्येच्या दिवशी लवकर उठून स्वच्छ करून घ्यावं आणि त्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी देवांना हळद लावून अंघोळ घालायची किंवा पंचामृतने स्नान घालू शकता. त्याचबरोबर घरातील जाळे जळमट्या असतील ते देखील काढा. घरामध्ये जी काही भंगार सामान असेल ते देखील अमावस्येला बाहेर काढू शकता. तसेच पूजेमध्ये लक्ष्मी प्राप्तीची सेवा अमावस्येच्या दिवशी केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने श्रीसुक्तम, कुमकुमार कुंकुमार्चन, श्रीयंत्र असेल तर त्यावर हा आपण देवीचा टाक असेल तर त्यावरती आपण करतो, अर्पण करतो. पण कु कुंकुमार्चन अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचं आहे, कारण ही अमावस्या मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि ही अमावस्या शुक्रवारी देखील आलेली आहे. तर या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. आता या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेची जेवढी सेवा करणार आहात तेवढी विष्णू भगवंताची देखील करायची आहे. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा शक्यतो तुम्ही अखंड स्वरूपात म्हणजे रात्रीपर्यंत तेवत राहील याची देखील काळजी काळजी घ्या, हरकत नाही, पण शक्यतो विसरणार नाही याची काळजी घ्या. आता त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो घरातील नकारात्मक काढ नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आहे, जो की आपण अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, आपलं जे टॉयलेट आहे, बाथरूम आहे, बघा तिथे सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला एका काचेच्या वाटीमध्ये आपल्याला खडीमीठ भरून ठेवायचं आहे. टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये बघा ते आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं नाही.
तर ते झाकण आपल्याला उघडेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुढच्या शनिवारी किंवा दर अमावस्याला हे मीठ आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्या जागी परत ती वाटी स्वच्छ धुवून परत त्यामध्ये ते मीठ भरून ठेवायचं. आपल्याला हे सातत्याने हे करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही. मीठ म्हटलं तर जंतुनाशक, जंतू मारण्याचे देखील काम करत असते आणि त्यामुळे आपले टॉयलेट बाथरूममध्ये मीठ ठेवल्याने आपल्या आरोग्याच्या संबंधीच्या तक्रारी आहेत ज्या देखील दूर होण्यासाठी मदत मिळतील. तर हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करून पहा. वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.